धुळे महानगरपालिकेने वाढीव घरपट्टीच्या नोटीस बजावल्यानंतर हजारो नागरिकांनी महापालिकेत हरकती नोंदवल्या आहे. या हरकतींवर सुनावणी घेण्याचे काम आजपासून सुरुवात करण्यात आले आहे. सुनावणीसाठी दररोज दिवसभरात 500 नागरिकांना बोलवण्यात आले असल्याची माहिती मनपा प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. या संदर्भात अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी माहिती देताना सांगितले की धुळे शहरातील पेठ भाग, चाळीसगाव रोड भागातील एकूण 39,400 नोटिसांपैकी 26,070 नोटिसा वाटप झाल्या आहे. यापैकी 4567 नागरिकांच्या हरकती प्राप्त झाल्या आहे. या हरकतींवर 1 जुलै 2024पासून सुनावणी घेण्याचे काम सुरू झाले आहे. त्यासाठी अधिकारी म्हणून अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, शोभा बाविस्कर, हेमंत निकम, सहाय्यक आयुक्त समीर शेख, सुनावणी अधिकारी म्हणून मधुकर निकुंबे, शिरीष जाधव यांची नेमणूक केली आहे. त्यानुसार हरकतींवर सुनावणी घेण्यात येत आहे. धुळे शहरातील काही नागरिकांना नोटिसा मिळाल्या नसेल, त्यांनी महापालिकेत येऊन नोटीस प्राप्त करून घ्याव्यात व त्यावर हरकत असल्यास हरकत घ्यावी, असे आवाहन अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे व सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी केले आहे.
धुळे शहरातील चाळीसगाव रोड आणि पेठ रोड येथील एकूण 39,000 घरांचा सर्वे पूर्ण झालेला असून आपण त्यांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी आपण 26,000 नोटिसेस वाटप केल्या. त्यानुसार आज 4567 एवढ्या हरकती धुळे महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्या हरकतींवर आपण सुनावणी घेण्यासाठी 1 जुलैपासून आपण कार्यवाही सुरू केलेली आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये 1 जुलैला साधारण दररोज आपण 500 हरकतींची आपण सुनावणी इथं घेत आहोत. काल 1 तारखेला एकूण 500पैकी 300 हरकती प्राप्त झाल्या होत्या. आज देखील हे काम असं सुरू आहे. सकाळच्या सेशनमध्ये 300 आणि दुपारच्या सेशनमध्ये 200 अशा हरकतदारांना आपण इथे बोलावण्यात येऊन त्यांच्या हरकतीवर सुनावणी घेण्यात येत आहे आणि प्रत्येकाच्या हरकती आपण इथे नोंदवून घेत आहोत. त्यानुसार पुढे डिसिजन घेण्यात येत आहे.
मॅडम, एक
हे 1 जुलैपासून आपण जे सुरू केलेलं आहे, साधारण 4567 हरकती पूर्ण होईपर्यंत ही कार्यवाही सुरू आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.